नाही नाही, ठीक आहे, थोडक्यात बोलते मी.
अहो, आत या ना.
आज आपण इथं जमलो आहे ते आज सरांचे रमेश साठे सर आहे, खूप छान आपल्या चौकीला एक निरीक्षक म्हणून छान कर्तव्य लाभले आहे ते.
या या, रूम बघत बघत या. रूम मध्ये आतमध्ये.
तर त्यांचाही सत्कार करायचा होता आणि दुसरं ठरवलं होतं की आपलं एक महिला 8 मार्च महिला दिन जागतिक दिनानिमित्त आपला तो पण आपण सत्कार करूया महिलांचा आणि दोन्ही एकत्र करूया म्हटलं नाही का ही.
हा. अहो, आत चौकीत पार. हा, नाही नाही, मोठी चौकी. हा, मोठी चौकी.
तर आज आपले रमेश साठे सर इतके निरीक्षक म्हणून चांगले लाभलेत ना आपल्या चौकीला, म्हणून माझे कोणते आपले युवा कार्यकर्ते असतील किंवा भगिनी असतील त्यांना मला एकच सांगायचं आहे, जे आपले हडपसरचे नागरिक असतील, आज मी 8 दिवस झाला मी इथे चौकीत असते, पण माझ्याकडं प्रचंड महिलांमुळे केसेस असतात.
नाही नाही, चौक कोपऱ्यातली. अहो, तिकडून नाही का येत सोलापूर रोड, सरळच घुसा ना इकडं. आता पायऱ्या चढून या. त्या झाडापासून आत या.
माझं ऑफिस आहे बघा, रोज केसेस.
पोलिसांच्या.
महिलांचे प्रॉब्लेम काय तुम्ही जवळून पहिले जाऊन अक्षरशः आपण पुष्कळ म्हणतो महिलांना 50% आरक्षण दिलेलं आहे, पण संरक्षण अजून मिळलं नाही महिलांना.
हा. नाही नाही, आतमध्ये रूम मध्ये यायचं. आत या.
50% राजकारणात दिले, संरक्षण
हो, राजकारण संरक्षण मिळलं नाही, म्हणून संरक्षण आपल्याला देणारे आहेत माईबापा आहेत आपल्या चौकीत.
हम्म.
आणि मी एवढे सांगते, आपलं स्त्रियांचं माहेरघर आहे ते पोलीस चौकी.
नाही, आतमध्ये या.
खरं सांगते, ज्या बायका गरीब आहेत ते त्यांना माहेर नाही, त्यांचं माहेरघर पोलीस चौकी.
या या या, रूम बघत रूम बघत या. लेडीज गेट दिसते का पोलीस?
मी सगळे सांगते, हक्काने जावा, लगेच नोंद करून घेतात.
लेडीज गेट दिसते का?
आपले देशमुख सर असू, ते गोरख सर असू, सर गोरख सर वगैरे आणि ते निरीक्षक पहिले ते जाधव सरांनी पण इतकं चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे.
या तुम्ही आत या.
हा, छान केलं.
प्रत्येक सर मी एक कॉल केला का सर लगेच महिलांना फोन लागतो, काही प्रॉब्लेम असू दे. आणि मी आपण एक सांगते, युवा कार्यकर्ते जे आहेत ना त्यांनी हे निरीक्षक इथपर्यंत कसे पोहोचलेले आहेत ते त्यांचे आदर्श घ्यावेत.
या आता बाया दिसत नाही तर या की पुढं. शेवटच्या रूम आहे, शेवटच्या रूम. निळ्या शर्टाचं पोरग का उभा?
हे समोर खूप मोठे आदर्श आहेत तुमचे.
हा.
काय त्यांनी पण खूप हलकीचे दिवस काढले आहेत.
हा.
असं नाही की 8 मार्च हा दिन जागतिक महिला दिनानिमित्त आपण जमलो आहोत, नाहीये. पुरुषांबद्दल आपण बोलू शकतो चार गोष्टी.
आत उभा राहा.
तर मला एकच सांगायचं आहे,
काहीच कळलं नाही त्या काय बोलले.
की जसं आपण एक स्वच्छता अभियान राबवतो, बरोबर की नाही, तसंच एक मनाचं अभियान राबवा. मला एकच सांगायचं आहे, जी गुन्हेगारी वाढत चालली आपल्या हडपसरमध्ये प्रचंड. मी आज सर तुमच्या पोलीस चौकीतले गुते सर असू, अजून लोणारी सर वगैरे मला केसेस दिले तुमच्या ह्याच्यातल्या पोलीस चौकीतल्या, जाऊ त्या मॅडमकडं, चार चार तास लोक खातर मारतो की ते सर, जाऊ त्या मॅडमकडे. अहो आहे तुम्ही आता निवास याच्या आधी पण का यांना माहिती आमच्या शेजारीच या, मग तुमचं डोकं कसं दुखत नाही महिलांमुळे नाही असतं सारखंच रोज. तर ते पण जाऊ त्या Sadhana Patil करा. म्हणजे इतकं चांगलं काम आहे पोलीस चौकीचं. आणि या माझ्या ते युवा कार्यकर्त्यांना पण सांगते, या तुमचा तो माझा मी सत्कार करायचा आहे. या ना, या बसेल ते या. मला एक शेवट सांगायचं आहे, युवा कार्यकर्ते असो किंवा लेडीज असो, आपल्या चौकीचं कोणत्या प्रकारचं नाव बदनाम होता कामा नये. आणि इतकं म्हणजे गुन्हेगारी वाढत चालली हडपसरमध्ये, ते गुन्हेगारीला आळा घातला पाहिजे. आपले विचार बदला, आपण ऑटोमॅटिक बदलू. म्हणून एवढं सांगायचंय, आपले यांना बिलकुल काय कोणत्या गोष्टीला गुन्हेगार करून त्रास देता कामा नये आपल्या चौकीला. उलट आहे ना, आपण आहे ना साथ दिले की आणखी आहे ना पाठबळ येईल काम करायला.
म्हणून मनापासून सांगते, आपले निरीक्षक रमेश साठे सर ते इतके छान लाभले, ते पण इतके चांगलं काम करतील आणि आमच्या महिलांचा प्रत्येक प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील. सगळ्यांचा मी शब्द देते. आपल्यामध्ये ताई तुमचं डोंगरे मॅडम आणि
ओळखतात मला या.
यांचा पण मी मनापासून आभार मानते. ते पण पैसे राहिल्यात, त्यांचा हे करा, सत्कार करा. या तुम्ही करा.
करा की. करा सुरुवात, करा. करा सुरुवात तुम्ही.
नाही ना, तुम्ही पण उठा. मीच एवढी महत्वाची नाहीये, तुम्ही पण महत्वाचं आहात. हे फोटो काढ. हे.